अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मग त्यांनो बघा, ज्या कमेंट्स सतत मला येत असतात किंवा जेव्हा जेव्हा मी काही लोकांचा फोन उचलते त्यामध्ये असंख्य लोकांच्या ज्या अडचणी असतात त्या म्हणजे ताई घरात सुख नाही, घरात आनंद नाही, घरात सतत क्लेश होतात, घरात सतत कलह होतात, घरात सतत भांडणं होतात, एकही रुपया घरात टिकत नाही, सतत पैशांची चणचण, किती पण पैसा आला तो कुठून निघून जातो काहीच कळत नाही, घरात सतत आजारपण, आज मुलगा बरा झाला दुसऱ्या दिवशी पती, त्याचं आजारपण गेलं सासू, त्यांचं बरं झालं की मी स्वतः, म्हणजे सतत घरात आजारपण येत आहे. कित्येक घरांमध्ये असं होतं की सतत कटकटी असतात. बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये, बऱ्याच घरांमध्ये असं तुम्हाला दिसतं की कुणाचंच कुणाशी पटत नाही. पती पत्नीला मारहाण करतो, पती सतत दारू पिऊन येतो, व्यसनाधीन झालेला आहे, ताई घरात राहूच नाही असं वाटत आहे, मुलं ऐकत नाहीत, सासू सासरे नीट वागत नाहीत, पती प्रेम करत नाही. बघा, ज्यांच्याही आयुष्यात ह्या समस्या आहेत, ज्यांच्याही घरात ह्या समस्या आहेत की ताई कटकटी, भांडणं, वाद विवाद याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात काहीच नाही, असं जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला वाटत असेल, तुमचं कुणाशीच पटत नसेल, कुणीच तुमच्याशी नीट वागत नसेल, कुणीच तुम्हाला मान सन्मान देत नसेल, कुणीही तुमच्यावर प्रेम करत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या घरातील क्लेश कलह दूर होतील, सतत होणारी भांडणं थांबतील, तुमची वास्तू तुम्हाला दोष देत असेल तर ती वास्तू शांत होऊन तथास्तु म्हणेल, म्हणजे वास्तूत असणारा दोष सुद्धा या उपायाने नष्ट होईल. शिवाय तुमचा आणि तुमच्या पतीचं पटत नसेल ते पटायला लागेल, पती प्रेम करायला लागेल, घरामध्ये एकोपा यायला लागेल, घरात सुख वाटायला लागेल, घरात आनंद वाटायला लागेल, तुमच्या घरामध्ये सौख्य नांदेल. हा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी कुठल्याही गुरुवारच्या दिवशी या उपायाची सुरुवात करायची आहे आणि सलग एकवीस दिवस सलग एकवीस दिवस वाटत असेल तर एक्कावन्न दिवस तुम्ही करू शकता, तुमच्यावरती आहे, पण कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्यापैकी सगळ्याच लोकांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल आणि तो असावा. अजूनही ज्यांनी स्वामींचा फोटो मूर्ती आणलेली नाही त्यांनी आवर्जून आपल्या घरात या उपायासाठी तरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊन या. समजा उपाय करायचा आहे पण स्वामींचा फोटो मूर्ती नाही, दत्त महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो असेल तरीही चालेल. काय करायचं आहे तुम्हाला, गुरुवारच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक अगरबत्ती घ्यायची, छान एक उदबत्ती घ्यायची. ही उदबत्ती देवघराच्या समोर स्वामींच्या समोर प्रज्वलित करायची. त्यानंतर स्वामींच्या समोर संकल्प करायचा. तुम्ही जेवढे दिवस हा उपाय करणार आहात, एकवीस दिवस, एक्कावन्न दिवस, जेवढे दिवस तेवढ्या दिवसांचा स्वामींच्या समोर संकल्प करायचा की श्री स्वामी समर्थ महाराज. आता संकल्प कसा करायचा त्याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे बघू शकता. तुमचं गोत्र, नाव वगैरे सगळं काही सांगायचं. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः हे सगळं म्हणायचं. हातामध्ये फूल घ्यायचं, थोडं पाणी घ्यायचं, थोड्या अक्षता घ्यायच्या. त्याच्यानंतर हे सगळं आपल्या हातामध्ये घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं, तुमची जी अडचण असेल की माझ्या घरात वाद विवाद होत आहेत, माझं आणि पतीचं पटत नाही आहे, सतत भांडणं होतात, सतत घरात कटकटी होतात, हे सगळं दूर होण्यासाठी, हे सगळं नष्ट होण्यासाठी, हे माझ्या आयुष्यातून घरातून निघून जाण्यासाठी, घरात सौख्य, आनंद, समाधान येण्यासाठी आज मी हा उपाय करत आहे. हा उपाय मी सलग एकवीस दिवस करणार आहे. निर्विघ्नपणे हा उपाय माझ्याकडनं घडवून घ्या, ही सेवा माझ्याकडनं घडवून घ्या आणि माझ्या घरामध्ये सुख, आनंद, समाधान हे सगळं द्या. माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करा. असा संकल्प स्वामींच्या समोर करायचा. हातात असणारं फूल जे काही आहे, पाणी, तांदूळ जे काही आहे, अक्षदा, ते ताम्हणामध्ये ठेवायच्या, ताम्हणामध्ये ते अर्पण करायचं. आणि हे ताम्हणात असणारं जे काही तांदूळ फूल आहे ते तुळशीच्या समोर वगैरे किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचं. ठीक आहे. हा संकल्प करून झाल्यानंतर देवघराच्या समोर जी उदबत्ती लावलेली आहे ती उदबत्ती पूर्ण संपेपर्यंत, ती उदबत्ती पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला तुमच्या समोर एक पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्यात ही तीन बोटं ठेवून, एक दोन तीन, एक दोन तीन, पुन्हा एकदा नीट बघा, पाण्याचा ग्लास ठेवून त्याच्यात ही तीन बोटं ठेवून तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ अकरा माळी सॉरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला तीन वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. मी स्वतः अकरा वेळा म्हणायचे. तुम्ही अकरा अकरा वेळा तारक मंत्र म्हणा आणि अकरा वेळा धुमावती मंत्र म्हणा. अकरा वेळा, अकरा वेळा दोनही सेवा तुमच्या करून झाल्या. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ सॉरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून झाला, अकरा वेळा धुमावती मंत्र म्हणून झाला. बघा, तुम्हाला जर जास्त वेळ बसता येणं शक्य नसेल तर तीन वेळा म्हणा, पण तुम्ही बसू शकता, करू शकता. घरात खूपच जास्त प्रॉब्लेम आहे तर अकरा वेळा धुमावती मंत्र म्हणा. ठीक आहे. अकरा वेळा धुमावती मंत्र, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, या दोनही सेवा तुमच्या करून झाल्या की त्या ग्लासमध्ये असणारं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये आपली जी काही उदबत्तीची विभूती खाली पडणार आहे. अगरबत्ती लावल्यानंतर तिची पूर्ण विभूती होणार आहे. आता ही जी विभूती आहे ती आपल्याला त्या ग्लासमध्ये थोडीशी टाकायची, थोडीच अगदी टाकायची आहे. आणि हे जे तीर्थ आहे, हे जे तीर्थ आहे हे घरातल्या चारही दिशांना शिंपडायचं आहे. जसं हे तीर्थ आपण आपल्या घरातल्या चारही दिशांना शिंपडू तशी आपली वास्तू, आपला जो वास्तुदोष आहे तो दूर होईल. वास्तू तथास्तू म्हणेल.
त्यानंतर राहिलेलं जे पाणी आहे, तुमच्याकडे छान पाण्याचा माठ असेल, हंडा असेल, कळशी असेल, जिथे तुम्ही पाणी साठवून ठेवता, तर त्या साठवणुकीच्या पाण्यामध्ये तुम्हाला राहिलेलं तीर्थ घालायचं आहे. राहिलेलं तीर्थ साठवणुकीच्या पाण्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर जी विभूती त्या अगरबत्तीची जी विभूती खाली पडेल ती तुम्हाला स्वतःच्या कपाळाला लावायची आहे आणि शक्य असेल तर घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या, पतीच्या, मुलांच्या किंवा सगळ्या व्यक्तींच्या कपाळाला ती विभूती तुम्हाला लावायची आहे. ही सेवा, हा उपाय जिथून करणार आहात गुरुवारपासून, तिथून सलग एकवीस किंवा एक्कावन्न दिवस जर तुम्ही केली, तुमची तापीट मुलं शांत होतील, तुमचे न ऐकणारे पती तुमचे ऐकतील, तुमचं कुणीच घरात ऐकत नव्हतं ती लोकंसुद्धा तुमच्याशी नीट वागतील, आपापसात सगळं चांगलं होईल, सुख समाधान आनंद सगळं येईल, आजारपण दूर होईल, घरातील क्लेश कलह कमी होतील. खूप साधा सोपा उपाय आहे, खूप जास्त मी काहीच सांगितलेलं नाही आहे, पण या उपायाने शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. जर घरात पटतच नसेल, दोष असतील, भीती वाटत असेल, कलह होत असेल, पैसा टिकत नसेल, तर ही सेवा करायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.